नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरलेली वांगी बनवणार आहोत. ही वांगी आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतो, पण आजच्या पद्धतीमध्ये हा जो मी मसाला तयार करणार आहे ना, हा मसाला खूपच टेस्टी आहे. त्याचबरोबर सर्वांच्या घरी हे मसाले अगोदरच आपण बनवलेले असतात. तर चला तर रेसिपी सुरू करूया. सर्वात अगोदर मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत. वांगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यावरती जे काटे असतात ते काटे आपल्याला काढायचे आहेत. त्याच्या बाजूचा जो छोटा छोटासा भाग आहे निघालेला तो भागसुद्धा काढायचा आहे आणि हे काटे काढायचे आहेत. काटे काढल्याच्या नंतर त्याच्या खालची जी दांडी आहे ती थोडीशी दांडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बाकीचे वांगेसुद्धा आपण कट करून घ्यायचे आहेत. वांगे आपण बरोबर मध्ये असे 4 भाग केलेले आहेत. पूर्ण कट नाही करायचं, थोडंसं अंतर ठेवून अशा पद्धतीने कट करायचं, जेणेकरून आपण त्यामध्ये मसाला भरू शकतो. अशा पद्धतीने सर्व वांगे मी तयार करून घेतलेली आहेत. त्याचे भाग झाले नाही पाहिजे अशा पद्धतीने हे कट केलेले आहेत. आता एक मोठी वाटी घेतलेली आहे. त्या वाटीमध्ये मी 2 ग्लास पाणी घेतलेले आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायचे आहे आणि थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण जे वांगे कापून घेतलेले होते ते वांगे ठेवायचे आहेत. अशाने काय होतं, वांग्याच्या आतपर्यंत मीठ जातं, हळद जाते आणि त्याच्यामुळे वांग्याला आणखी खूप छान टेस्ट येते. जर तुम्ही कधी अशा पद्धतीने बनवलं नसेल ना तर नक्की बनवा. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि मसाला बनवायला घेऊया. तर सर्वात अगोदर आपण घेणार आहोत वाटण. तर हे वाटण आपण प्रत्येकाच्या घरात कांदा आणि खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं आहे, हेच वाटण आहे. जर तुम्ही हे वाटण कधी बनवलेलं नसेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा नवीन बनवूनसुद्धा अपलोड करेल. तर हे 2 ते 3 चमच मी वाटण घेतलेलं आहे. यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे 2 चम्मच. तर अगदी बारीक शेंगदाणे मी वाटून घेतलेली आहेत, जाडसर असे शेंगदाणे ठेवायचे नाही. त्यामध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे. तर हा आमचा घरगुती मसाला आहे, तो मी 3 चमच घेतलेला आहे. जर तुम्ही घरगुती मसाला वापरत नसाल तर कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही जे लाल मिरची पावडर, धने पावडर घेतात ते घेतलं तरी चालेल. यामध्ये हळद टाकायची आहे 1 चमचा आणि मी घेतलेला आहे यामध्ये अर्धा चमचा चिकन मसाला. तुम्ही याऐवजी पावभाजी मसाला, सांबार मसाला, जो मसाला तुम्हाला आवडतो तो यामध्ये तुम्ही अर्धा चमचा घेऊ शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक छोटा टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे तो टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर मी यामध्ये घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला कांद्याचा वापर नाही करायचा, कारण की आपण वाटण घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ऑलरेडी कांदा आहे, त्यामुळे एक्स्ट्रा आपल्याला यामध्ये कांदा घेण्याची गरज नाही. हे व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. मिक्स करताना यामधला जो टमाटर आहे ना तो हाताने फोडायचा आहे आणि मग तो व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. असे केल्याने आपला हा जो मसाला आहे ना आणखीन चवदार बनेल. मसाला तयार करून झालेला आहे. आता आपण जे वांगे पाण्यामध्ये ठेवलेले ते घ्यायचे आहे. वांग्याच्या आतमधील जे पाणी आहे ना ते पूर्ण पाणी आपल्याला निथळायचं आहे, काढायचं आहे.
वांगे कट केले तो भाग असा ओपन करायचा आणि त्यानंतर असा त्यातला जो पाणी ते असं आपल्याला काढायचा आहे. आणि त्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे तो मसाला आपल्याला व्यवस्थितपणे आतपर्यंत असा भरायचा आहे. अशा पद्धतीने एक्स्ट्राचा जे मसाला असेल असं दाबायचा आहे आणि एक्स्ट्राचा मसाला आपल्याला काढायचा आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे वांगेसुद्धा आहेत त्याच्यामध्ये मसाला भरून घेऊया. सर्व वांग्यांमध्ये आपण हे मसाला भरून घेतलेला आहे. वांगी वेगळी आणि मसाला वेगळा असाच आपल्याला करून ठेवायचा आहे. एका कढईमध्ये 3 ते 4 चमचा तेल मी गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिऱ्याची फोडणी घेतलेली आहे आणि त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. फोडणी झाल्याच्या नंतर आपण जी वांगी मसाला भरून केली होती ती वांगी आपल्याला यामध्ये सोडायची आहेत. गॅस आपण स्लो केला आहे. सर्व वांगी यामध्ये अशा पद्धतीने ठेवायचे आहेत आणि ही वांगी आपण फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. असे केल्याने आणखीन छान टेस्ट येणार आहे आपल्या ह्या भाजीला. स्लो गॅसवरती आपण अर्धा मिनटं ही वांगी झाकून ठेवणार आहोत. अर्धा मिनटं झालेलं आहे. अर्धा मिनटं झाल्याच्या नंतर पुन्हा आपण एकदा एक वाफ काढलेली आहे आणि हे आपण पुन्हा हे जे वांगे त्याची जी जागा आहे ती बदलायची आहे. म्हणजे वांगा आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित सगळ्या बाजूने तळलं जाईल. आणि पुन्हा आपल्याला अर्धा मिनटं हे झाकून ठेवायचं, जेणेकरून ही वांगी दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थितपणे तळली जातील. तर वांगी आपली छान अशी आपण फ्राय करून घेतलेली आहे तेलामध्ये आणि मस्त असा सुगंध येतोय, खूप छान. ही भाजी आपण अशाच पद्धतीने करू शकतो पाणी न घालता, पण आपण आज भरून करणार आहोत, जरा वेगळ्या पद्धतीने करतोय. तर हा जो उरलेला मसाला आहे तो मसालासुद्धा आपण यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. भाजी आता दिसते खूप मस्त आणि शेवटी ती बनणार पण खूपच मस्त बनणार आहे. पहा आता हे सर्व आपण तेलामध्ये छान असं फ्राय करून घेतलं होतं आणि हे जो मसाला आहे आपण टाकलेला त्याने सुद्धा तेल सोडलेलं आहे. जर तुम्हाला सुकी भाजी करायची असेल तर यामध्ये पाणी नका घालू, पण मला जरासं हे कालवण करायचं आहे, थोडंसं रस्सा करायचा आहे, त्याच्यामुळे मी यामध्ये 1 ग्लास पाणी घातलं आहे. पुन्हा हे आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया.
आता याला आपण एक उकळी येऊ देऊया. एक उकळी आलेली आहे, पुन्हा आपण याला एकदा हलवून घेऊया. आता स्लो गॅसवरती आपण हे 5 ते 6 मिनटं झाकून ठेवणार आहोत. आपल्याला याला जास्त शिजवण्याची गरज नाही, कारण की वांगी आपण तळून घेतलेली आहेत. 5 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि आपली जी भाजी आहे मस्तपैकी तयार झाले, खूप टेस्टी झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा हे भरलेली वांगी बनवून पहा, खूप टेस्टी बनतात. कांदा खोबऱ्याचा मसाला प्रत्येकजण वाटण करतच असतं, प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण असतंच. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुमच्या फ्रेंड्सला आणि नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.